धाराशिवसारख्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधेचा खूप मोठ्या प्रमाणावर अभाव आहे. येथील रुग्णाला उपचारासाठी सोलापूर, लातूरला जावं लागतं. त्या ठिकाणी MRI machine उपलब्ध नाही. गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती त्या ठिकाणी MRI machine असावी. शासनानं त्या ठिकाणी MRI मशीनही मंजूर केली, परंतु काल आरोग्य विभागाने एक निर्णय घेतला आणि त्यातून धाराशिवची MRI machine इचलकरंजीला आणि तुळजापूरची CT scan machine लोणावळ्याला हलवण्याचा दुर्दैवी निर्णय घेतला. महायुती सरकारनं खरं तर धाराशिवसारख्या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या सुविधा वाढवणं गरजेचं होतं, पण तुम्हाला आरोग्याच्या सुविधा वाढवणं होत नसेल तर कमीत कमी आम्हाला मंजूर झालेल्या सुविधा तरी काढून घेऊ नका, हा अन्याय धाराशिवकरांवर करू नका, ही विनंती माझी सरकारला आहे. आणि मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.